नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी विक्रीसाठी असलेल्या गावरान दहा शेळ्या आणि एक बोकड. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणि बोकड आहे मित्रांनो. तुम्हाला किंमतही मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि या पहा शेळ्या गावरान आहेत सर्व, दहा शेळ्या आणि एक बोकड. शेळ्या सर्व गाभण आहेत, पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या आहेत. आणि बोकड सहा दातावर आहे, वजन सत्तर किलो अंदाजे. उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर तेहतीस पस्तीस. तर मित्रांनो किंमत ठेवलेली आहे, शेळीची किंमत पंधरा हजार रुपये पर नग फिक्स आणि बोकड पंचवीस हजार रुपये फिक्स. तर अशी किंमत आहे. पूर्ण लॉटची किंमत होती एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत आपण पाहू शकता मित्रांनो, तब्येत वगैरे शेळ्यांची. बोकड सहा दातावर, वजन सत्तर किलो. शेळ्या पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या गाभण आहेत सर्व, दहा शेळ्या आणि एक बोकड. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फिक्स सांगितलेली आहे, पंधरा हजार रुपये पर नग शेळी आणि बोकड पंचवीस हजार रुपये. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.